आपण जशी विश्रांती घेतो त्याचप्रमाणे देवाला देखील विश्रांतीची गरज असते. असं समजून बऱ्याच वेळेस आपण देवळामध्ये देवाचं द्वार बंद होतं आणि त्यावेळेस बरेचसे बाहेरचे भक्तगण गर्दा करत असतात, दर्शन घेऊ द्या म्हणून. यावरच संत तुकाराम महाराजांनी असं सांगितलेलं आहे की देवाला सुद्धा विश्रांतीची गरज आहे आणि त्या विश्रांतीच्या काळामध्ये आपण विनाकारण कोणत्या गोष्टीचा त्रास, त्रागा, किरकिर करून काय उपयोग, कारण अशा वेळेला देव देखील कोणाची सेवा घेत नाही. म्हणून त्यांनी त्याच्यावर एक अभंग रचला आणि ते काय म्हणतात, अडकले देवद्वार व्यर्थ काय कर कर, आता चला जाऊ घरी नका करू उजगरा. देवा लागली से निज येथे उभ्या काय काज, राग येतो देवा तुका म्हणे नेघे सेवा. त्यांनी एवढ्या समर्पक शब्दांमध्ये आपण कसं शांतता आणि संयम राखला पाहिजे याबद्दल भाष्य केलेलं आहे. खरं तर या अभंगाचा अर्थ जो असेल त्याप्रमाणे आपण पाहू, परंतु खरा मूळ गाभार्थ काय किंवा मतितार्थ काय आहे, तर आपण आपला संयम हा कायम ठेवला पाहिजे. एखाद्या गोष्टीबद्दलचा संयम जर आपल्याजवळ असेल तर विनाकारण आपला त्रागा किंवा राग, चिडचिड होणार नाही. म्हणून ते काय म्हणतात की अडकले देवद्वार व्यर्थ काय कर कर, म्हणजे आता देवाचे द्वार, देवळाचे द्वार बंद झालेले आहेत आणि त्यामुळे आता इथं राहून विनाकारण आपण त्रास घेणं काही उपयोगा काही उपयोगाचं नाही किंवा विनाकारण त्रागा करणं, किरकिर करणं, कुरबुर करणं याचा काही उपयोग होणार नाही. याच्या पुढे जाऊन ते म्हणतात, आता चला जाऊ घरा नका करू उजगरा. आता आपण प्रत्येकाने आपापल्या घरी गेलं पाहिजे आणि घरी गेल्यानंतर आपण आपला आराम केला पाहिजे, कारण इथं विनाकारण रात्रभर जागून किंवा जागरण करून कसला आणि काहीच उपयोग होणार नाही, आपलीही झोप होणार नाही, त्यामुळे आपल्या शरीराला मनाला त्रास होईल. त्यामुळे आपण आता घरी गेलो पाहिजे आणि घरी जाऊन आपण आराम केला पाहिजे. देवा लागलीसी निज येथे उभ्या काय काज. आता देवाला देखील झोप लागलेली आहे, देव झोपलेला आहे, विश्रांतीच्या अवस्थेमध्ये आहे आणि अशी विश्रांतीची अवस्था प्रत्येकाला घेणं आवश्यक आहे. यामधून सांगण्याचा नेमका तात्पर्याचा अर्थ जर काढायचा झाला तर आपण अशा प्रकारे काढू शकतो की आपण देखील या धावत्या युगामध्ये दिवस रात्र पळत असतो, मरमर करत असतो. कुणी पैशापोटी पैशांच्या मागे पळत असतं, कुणी सुविधा मिळवण्याच्या मागे पळत असतं, कुणी गरजेपोटी पळत असतं. परंतु हे पळता पळता नेमकं थांबायचं कुठं याचं गणितच लोकांना लवकर लागत नाही. कारण योग्य वेळी जर आपल्याला समजलं की कुठे विश्रांती घ्यायची, कुठे थांबायचं, तर होणारा आपला त्रास देखील कमी होईल आणि मिळणारं श्रम आपलं हे विनाकारण व्यर्थ जाणार नाही. कारण आपण पळ पळ पळायचं आणि शेवटी न थांबता आल्यामुळं आपण थकून जायचं असं नाही व्हायला पाहिजे. योग्य वेळेला काम करताना देखील आपल्याला विश्रांती घेता आली पाहिजे, आराम करता आला पाहिजे, तरच या जीवनाचं, या जगण्याचं काहीतरी आपल्याला मतितार्थ सापडेल किंवा आनंद शोधला शोधता येईल आपल्याला.
म्हणून ते म्हणतात की देवा लागली से निज येथे उभ्या काय एकाच. आता येथे उभ्या राहून आपलं इथं राहून काहीच आपलं काम होणार नाहीये, कारण आता देवाला झोप लागलेली आहे. असेच माणसं देखील काही आपल्या आयुष्यामध्ये असतात जे की झोपेचं सोंग घेतात आणि त्यावरून आपल्याला समजता आलं पाहिजे की याच्यासमोर बडबड करून काहीही बोलून उपयोग नाहीये, इथं काम होणार नाहीये आपलं. आपण वेळेत निर्णय घेऊन आपलं आपलं काम आपल्या पद्धतीनं पूर्ण केलं पाहिजे, असाही आपल्याला याच्यातून दुसरा अर्थ काढता येतो. वरवर पाहता हा अभंग खूप सोपा जरी वाटत असला तर याच्यामधला अर्थ जो दडला आहे तो फार गहन आहे, मनाच्या कोपऱ्यापर्यंत जाणार आहे. राग येतो देवा तुका म्हणे नेघे सेवा. आता देवालाही राग येईल आणि देव आपली सेवा घेणार नाही, कारण त्याच्या विश्रांतीमध्ये आपण त्याला त्रास देत आहोत. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की आयुष्यामध्ये आपण जगताना देखील योग्य वेळी आहार, विहार, व्यायाम, विचार ह्या सर्व गोष्टी पालनच केल्या पाहिजेत. त्यासाठी विराम म्हणजे जो आराम आहे तो योग्य वेळेला आपल्याला घेता आला पाहिजे, तरच आपलं मन, बुद्धी, शरीर, आत्मा, चित्त हे चांगलं आणि प्रसन्न राहील आणि आपण जे काही कमवत आहोत त्याचा उपभोग तरी आपल्याला व्यवस्थित घेता येईल. उपभोग घेता येता येता येईल या असं म्हणण्यापेक्षा आपल्याला त्याचा योग्य उपयोग तरी करता येईल असा अर्थ होतो. जय जय रामकृष्ण हरे.